नमस्कार, रामकृष्ण हरी. आज आपण आलो आहोत पोलादपूर तालुक्यातल्या रानवडी गावच्या ब्रिजवर. सुंदर असा ब्रिज आहे आणि ह्या ब्रिजवरून दोन्ही बाजूला सावित्री नदीचं शांत असं हे पात्र दिसतंय. 2 दिवसापूर्वी खूप पाऊस पडून गेला काल सकाळी, त्यामुळे शाळेला सुट्टी पण जाहीर करण्यात आली. परंतु आज हे पात्र दिसतंय एकदम शांत आहे आणि आवाजही पाण्याचा येत नाही आहे. त्याचं कारण असं आहे की याच्या पुढे गेल्यानंतर आपण जो मागच्या वेळी व्हिडिओ केला होता बाजिरे धरणाचा, ते धरण याच्या पुढे आहे आणि धरण पुढे असल्यामुळे हा जो ब्रिज आहे आणि हे नदीचं पात्र आहे हे शांत आहे, कारण पाणी पुढे थांबलेलं आहे. त्या धरणातनं पाणी जेव्हा पुढे जातं तेव्हा ते फार आवाज करत चाललेलं आहे. आज आपण हा सुंदर असं दृश्य आणि इथे व्हिडिओ करायला आलेलो आहे. आजचा व्हिडिओचा आपला टॉपिक आहे, आपली एक मराठी म्हण आहे, न कर्त्याचा वार शनिवार. तर बऱ्याच वेळा या म्हणीचा वाक्प्रचाराचा जेव्हा विचार करत होतो तेव्हा कुठे काही संदर्भ सापडत नव्हता की ही म्हण किंवा हा सुविचार वाक्प्रचार आहे हा कुठून आला असेल बरं. आणि बऱ्याच वेळा काही गोष्टी पाहत असताना त्याचा एक उलगडा झाला. तो उलगडा असा होता की ज्यू धर्मी जे आहेत, ज्यांना आपण यहुदी असं पण म्हणतो, त्यांच्या धर्माची संकल्पना आहे की त्यांच्या देवाने पृथ्वीचं निर्माण केलं आणि 6 दिवसांनी हे सगळं निर्माण केल्यानंतर तो थकला आणि त्या दिवशी त्याने आराम केला. तो आराम करण्याचा दिवस होता शनिवारचा. त्यामुळे ज्यू धर्मामध्ये किंवा जे यहुदी आहेत ते शनिवारचा दिवस हा त्यांच्यासाठी SABBATH, हा SABBATH आहे आणि SABBATH म्हणजे त्यांचा आराम करण्याचा दिवस. तर शुक्रवारी रात्रीपासून शनिवारच्या रात्रीपर्यंत ते बऱ्याच गोष्टी आहेत त्या गोष्टी करण्याचं टाळतात. आणि एक व्हिडिओ पाहत असताना एक फॉरेनमधल्या लेडीने मुंबईमध्ये ट्राम असतानाचा एक व्हिडिओ दाखवला आणि त्या ट्राममध्ये ट्रॅव्हल करण्यासाठी ज्यू लोकांना शनिवारचा एक वेगळा पास मिळायचा. तो पास ती दाखवत होती आणि तो व्हिडिओ पाहताना ती लिंक जुळून आली की न कर्त्याचा वार शनिवार याचा आपल्या हिंदू धर्माशी काही संबंध नाही. पण अनेक वेळा हे ज्यू धर्मी आपल्या मुंबईत राहत होते आणि ते शनिवारी काम करत नाहीत, म्हणून बहुतेक न कर्त्याचा वार शनिवार. त्यामुळे ज्यू धर्मामधला SABBATH, आता हाच ख्रिश्चन धर्मामध्ये SABBATH आहे तो रविवारचा दिवस असतो, संडे.
आणि आपल्याकडे मात्र प्रत्येक दिवशी कोणता ना कोणता देव आहेच. त्यामुळे आपल्याकडे आरामाचा दिवस सांगा बरं, आपल्याकडे आरामाचा दिवस कुठला होता? तर आपल्या गावांमध्ये एकादशी हा आरामाचा दिवस मानला जातो आणि त्या दिवशी शेतकरी कुठलीही कामं करत नाही आणि आपल्या उपासना करण्यासाठी, आपल्या देवाचं जे व्रत आहे ते व्रत करण्यासाठी त्या दिवशी शेतीतल्यासुद्धा अनेक कामांना आराम घेतला जातो. तर आपल्याकडचा न कर्त्याचा वार हा वार नसून तिथी एकादशी, पण ज्यू लोकांमध्ये किंवा यहुदी लोकांमध्ये न करण्याचा वार म्हणजे शनिवार. त्यामुळे हा जो वाक्प्रचार आहे हा ज्यू धर्मातल्या ह्या संकल्पनेवरून आला असेल. याबद्दल तुम्हाला काय वाटतं तर तुमचं मत नक्की कळवा. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनल बऱ्याच लोकांनी अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही आहे, सो चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा हे लॉजिक तुम्हाला पटतंय का. रामकृष्ण हरी.